नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळामध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली पाच हजार चारशे अकरा क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे तीन हजार नऊशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल, अकोला या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जास्तीत दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. तसेच चंद्रपूर गंजोड या ठिकाणी जास्तीत दर तीन हजार रुपये क्विंटल, मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी जास्तीत दर आहे दोन हजार नऊशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बघा सोलापूर या ठिकाणी आवक आलेली तीन बत्तीस हजार चारशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. बारामती या ठिकाणी जास्तीत दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. येवला या ठिकाणी.